कौटुंबिक छळ प्रकरणात दाखल तक्रारीनंतर न्यायालयात दोषारोपपत्र तातडीने दाखल करण्यासाठी पोलिसांच्या नावाने दहा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. तडजोड अंती आठ हजार रुपये देण्याचे ठरले. त्यातील दोन हजारांचा लाचेचा हप्ता स्वीकारताना बळसाणे येथील पोलीस पाटील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला. तक्रारदार हे बळसाने गावातील रहिवासी आहेत. त्यांच्या पत्नीने निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. गावातील पोलीस पाटील आनंदा भटा पाटील यांनी तक्रारदार यांची भेट घेत त्यांच्या पत्नीने दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास पोलिसांकडून लवकर पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याकरिता पोलिसांना दहा हजार रुपये द्यावे लागतील, असे पंधरा एप्रिल रोजी सांगितले. पोलिसांच्या नावाने लाचेची मागणी केल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आली. लाच पडताळणीत आरोपीने दहा हजारांची लाचेची मागणी करून आठ हजारात तडजोड करण्याचे ठरले. मंगळवारी रात्री उशिरा लाचेतील पहिला हप्ता म्हणून दोन हजार रुपये स्वीकारताना पोलीस पाटील आनंदा भटा पाटील, वय छत्तीस, राहणार बळसाणे, तालुका साक्री याला पकडण्यात आले. त्याच्या विरोधात निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.